नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
नगरकरांना लवकरच हक्काचे नाट्यसंकुल मिळणार. आमदार संग्राम जगताप यांनी केली नाट्यसंकुलाच्या कामाची पाहणी. नगर शहरातील प्रोफेसर कॉलनी चौक येथे उभे राहत असलेल्या मनपाच्या नाट्यसंकुलाच्या कामाची आमदार संग्राम जगताप यांनी पाहणी केली. नाट्यकलाकारांच्या हक्काचे व्यासपीठ लवकरच नगरकरांच्या सेवेत सुरू होणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. महापौर असताना या नाट्यसंकुलासाठी शासनाकडून निधी मंजूर करून घेतला. अडचणींवर मात करत आता या प्रकल्पासाठी पुन्हा 5 कोटींचा निधी मिळाला आहे. सिव्हिल वर्क अंतिम टप्प्यात असून ठेकेदार बदलल्यानंतर उर्वरित काम 3-4 महिन्यांमध्ये पूर्ण होईल. नगरच्या नाट्य कलाकारांसाठी हे हक्काचे व्यासपीठ लवकरच उपलब्ध होईल असे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्यासोबत महापालिका आयुक्त यशवंत डांगे, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक धनंजय जाधव, निखिल वारे, संजय चोपडा, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष अभिजित खोसे, शहर अभियंता मनोज पारखे, आर्किटेक्ट मनोज जाधव, अजय दगडे, मुकुल गंधे तसेच नाट्य कलाकारांमध्ये अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष अमोल खोले, उपाध्यक्ष शशिकांत नजान, ज्येष्ठ रंगकर्मी PD Kulkarni, Shrenik Shingvi, Swapnil Munot, Prasad Bedekar, Anant Rise, गायक पवन नाईक, अनंत द्रविड आदी उपस्थित होते. नगर शहराला नाट्य चळवळीचा मोठा वारसा लाभला आहे. या प्रकल्पामुळे युवा नाट्य कलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळेल असे मत श्रेणिक शिंगवी यांनी व्यक्त केले. सिव्हिल वर्कच्या उर्वरित कामासाठी लाईट सिस्टीम, साऊंड सिस्टीम, बैठक व्यवस्था, चेंजिंग रूम आणि VIP room याबाबत नाट्य कलाकारांशी चर्चा करून पुढील काम लवकरच सुरू केले जाईल. नगरकरांसाठी नाट्यसंकुलाचे स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार.
नगरवासियांना मी आज 1 जानेवारी आहे 2025, तर ह्याच्या मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो की येणारं वर्ष प्रत्येक आपल्या अहिल्यानगरवासियाचं हे यशदायी, फलदायी आणि आरोग्यदायी जावं अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज वर्षाच्या पहिल्याच दिवशी आज सर्व आमचे नाट्यक्षेत्रातील सर्व आमचे कलावंत सहकारी आहेत. अनेक वेगवेगळ्या संस्थांचं ह्या संस्था ते कलाक्षेत्रामध्ये सातत्याने काम करत असतात आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे सर्व कलाकार मंडळी हे भ्रमंती करत असतात, वेगवेगळ्या कला सादर करत असतात, नाटकं सादर करत असतात. त्याच्यातनं आपल्या अहिल्यानगरचं नाव हे महाराष्ट्रभर नेण्याचं काम या अनेक कलाकार मंडळी या संस्थेच्या माध्यमातून करत असतात. आणि जे नगरकरांची कलाक्षेत्रातल्या अनेक मंडळींची मागणी होती, वर्षानुवर्ष मागणी प्रलंबित होती की कुठेतरी एक नाट्यगृह झालं पाहिजे आणि त्याच्याकरता 2010 साली हा निधी उपलब्ध करण्यात आला होता. एक प्राथमिक स्वरूपामध्ये शासनाने त्यावेळेला निधी उपलब्ध केला, पण नंतरच्या काळामध्ये निधी खर्च झाल्यानंतर त्याला पुन्हा कुठेतरी निधी उपलब्ध झाला नाही. पण मागच्या काही काळामध्ये आम्ही राज्य सरकारच्या मदतीनं, महायुती सरकारच्या माध्यमातून या नाट्यगृहाला जेवढा निधी लागतो तेवढा संपूर्ण निधी आपल्या अहिल्यानगर महापालिकेकडे वर्ग करण्यात आला, पण त्याला काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम पुन्हा होऊ शकलं नाही. कॉन्ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये काही वेगवेगळ्या घरगुती अडचणी निर्माण झाल्या, ते कॉन्ट्रॅक्टर आज हयात नाही. त्यामुळं ह्या कलाक्षेत्रातल्या मंडळींनी आयुक्त साहेबांकडं बैठक झाली, त्याच्यामध्ये मागणी केली की आता हे कुठेतरी हे जर नाट्यगृह जे ज्या कंपनीला दिलं होतं ते जर हयात नसतील तर याचं पुन्हा नवीन टेंडर काढण्यात यावं. तशा प्रकारची प्रक्रिया महानगरपालिकेचे आयुक्त डांगेसाहेब यांनी ती संपूर्ण प्रक्रिया पूर्ण केली आणि आता ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आज एक चांगल्या पद्धतीने या कामाला मागच्या काही दिवसांमध्ये सुरुवात झाली आहे आणि त्यांनी आम्हाला खात्री दिलेली आहे की येणाऱ्या एप्रिल ते मे महिन्यापर्यंत याचं संपूर्ण जे सिव्हिल वर्क आहे ते पूर्ण झाले जाईल आणि पुढच्या काही महिन्यांमध्ये जे इंटेरियर आहे, एकॉस्टिक असेल, साऊंड सिस्टम असेल, बैठक व्यवस्था, सिटिंग व्यवस्था असेल किंवा इलेक्ट्रिक व्यवस्था असेल, ACची व्हेंटिलेशनची व्यवस्था असेल, या सगळ्या व्यवस्था पुढच्या काही महिन्यांमध्ये पूर्ण केल्या जातील. पण सिव्हिल वर्क येत्या एप्रिल ते मे महिन्यामध्ये पूर्ण केलं जाईल अशी खात्री देखील त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या या संपूर्ण वर्षामध्ये हे असं जे काम आहे की ते वर्षानुवर्ष प्रलंबित होतं. नाट्यक्षेत्रातली कलावंत मंडळी ही अगदी खाजगी नाट्यगृहामध्ये काम करायची तिथं, पण आता कुठं त्यांचं एक हक्काचं नाट्यगृह, नगरच्या भूमीतल्या नगरकरांचं एक नाट्यगृह, कारण एक महानगरपालिका ही नगरकरांची आहे, त्यामुळे नगरकरांचं स्वतःचं एक नाट्यगृह हे आज महापालिकेच्या माध्यमातून एक याला एक संभाजी महाराज पुतळा या ठिकाणी निर्माण होतोय. त्यामुळे ह्या नाट्याचं गृहाचं देखील संभाजी महाराजच नामकरण हे मागच्या काळामध्ये झालेलं आहे. त्यामुळं संभाजी महाराजांच्या नावाला एक कुठेतरी त्याप्रमाणे हे नाट्यगृह निर्माण होणार आहे आणि त्यामुळे याचा उपयोग महाराष्ट्रातील सर्व आमचे अहिल्यानगर जिल्ह्यातील भूमीतले कलाकार हे यातून घडतील आणि आपल्या अहिल्यानगरचं नाव महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर नेतील अशी एक अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो.
गेल्या 14 वर्षापासून ज्या नाट्यगृहासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलनं करतोय, वेळोवेळी मोर्चे काढलेत, कामाला हक्काचं एक व्यासपीठ हवं आहे पालिकेकडनं. माननीय आमदार संग्रामभैया जगताप जेव्हापासून आमदार झालेले आहेत तेव्हापासून या कामाला चालना मिळाली. त्यांनी पूर्णपणे मदत केली तर आहेच, म्हणजे निधी आणण्यापासून तर बाकी सगळ्या गोष्टींसाठी त्यांनी मदत केली. त्यात आता आयुक्त साहेब डांगे साहेब आहेत. या सगळ्यांनी मनावर घेतल्यामुळं या कामाला गेल्या काही महिन्याभरात अतिशय प्रचंड वेगानं सुरुवात झालेली आहे आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की एप्रिल किंवा मेपर्यंत सिव्हिल वर्क पूर्ण करून पुढच्या 31 डिसेंबरला नटराज पूजन आपण इथं करू, असं त्यांनी ओझरतं एक आश्वासन दिलेलं आहे. सगळ्या नगरच्या रंगकर्मींच्या वतीनं महापालिकेचे माननीय आमदार संग्रामभैया जगताप यांचे सर्वांचे मनापासून आम्ही आभार मानतो आणि नगरच्या कलाकारांसाठी त्यांनी जे एक व्यासपीठ उभं करण्याचं काम मनावर घेतलेलं आहे त्यासाठी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो.